कथा मंगळागौरीची आठ पाट नगर होतं तिथं एक वाणी होता त्याला काही मुलगा नव्हता त्याच्या घरी एक गोसावी येई अलख म्हणून पुकार करी वाण्याची बायको भिक्षा आणि निपुत्रिकाच्या हातची भिक्षा घेत नाही असे आठपाठ नगर होते तिथं एक वाणी होता त्याला काही मुलगा म्हणून तो चालता होई ही गोष्ट तिनं नवऱ्याला सांगितली त्यानं तिला युक्ती सांगितली दाराच्या आड लपून बस अलग म्हणतात सुवर्णांची भिक्षा घाल अशी भिक्षा झोळीत घातली बुवाचा नेम मोडला बाईवर फार रागवला मुलबाळ होणार नाही असा शाप दिला तिनं त्याचे पाय धरले बुवांनी उशाप दिला बुवा म्हणाले आपल्या नवऱ्याला सांग निळ्या घोड्यावर बस निळा वस्त्र परिधान कर रानात जा जिथं घोडा अडेल तिथं खन देवीचं देऊळ ला, लागेल तिची प्रार्थना कर ती तुला पुत्र देईन असं बोलून बुवा चालता झाला तिने आपल्या पतीला सांगितलं वाणी रानात गेला घोडा आडला तिथं खणलं देवीचं देऊळ लागलं सुवर्णाचं देऊळ आहे हिरजडी तांचे खांब आहेत मानकाचे मानकांचे कळस आहेत आत देवीची मूर्ती आहे मनोभावे पूजा केली त्याला देवी प्रसन्न झाली वर माग म्हणाली घरदार आहे गुरढोरा आहेत धनद्रव्य आहे पोटी पुत्र नाही म्हणून दुःखी आहे देवी म्हणाली तुला संततीचं तिचं सुख नाही मी प्रसन्न झाले आहे तर तुला देते अल्पायुषी पुत्र घेतलास तर गुणी मिळेल दीर्घायुषी घेतलास तर जन्मांत होईल कन्या घेतलीस तर बालविधवा होईल इच्छा असेल ते मागून घे त्याने अल्पायुषी पुत्र मागितला देवीनं माझ्या मागच्या बाजूस जा तिथं एक गणपती आहे त्याच्या मागं आंब्याचं झाड आहे गणपतीच्या दोदा दो दोनदावर पाय दे एक फळ घे घरी जाऊन बायकोला खाऊ घाल म्हणजे तुझा कार्यभाग होईल असं सांगितलं नंतर देवी अदृश्य झाली वाणी देवळामाग गेला गणपतीच्या दोनदावर पाय दिला झाडावर चढला पोटभर आंबे खाल्ले पो मोटभर घरी नेण्याकरिता घेतले खाली उतरून पाहू लागला तो आपल्या मोठेत आंबा एकच हो आहे असं चार पाच वेळा झालं गणपतीला त्रास झाला त्यानं सांगितलं तुझ्या नशिबी एकच फळ आहे फळ घेऊन घरी आला बायकोला खाऊ घातलं ती गरोदर राहिली दिवस मासा गर्भ वाढू लागला नऊ मास पूर्ण झालं वाण्याची बायको बाळंतीन झाली मुलगा झाला उभय त्यांना मोठा आनंद झाला दिवसा मासा वाढू लागला आठव्या वर्षी मुंज केली दहाव्या वर्षी लग्न करा म्हणाली काशी यात्रेशिवाय लग्न करणं नाही असा माझा नवस आहे असा जबाब आहे जबाब दिला काही दिवसांनी मामांबरोबर यात्रेस पाठविलं मामा भावे मामा भाचे काशीला जाऊ लागले जाता जाता काय झालं वाटेनं एक नगर लागलं तिथं काही मुली खेळत होत्या त्यात एकमेकींचं भांडण लागलं एक गोरी भुरकी मुलगी होती तिला दुसरी मुलगी म्हणू लागली काय र रांड द्वाड आहे काय रांड द्वाड आहे तेव्हा ती मुलगी म्हणाली माझी आई मंगळागौरीचं वृत्त करते आमच्या कुळवंशामध्ये कोणी रांड होणार नाही मग मी तर तिची मुलगी आहे हे भाषण मामानं ऐकलं त्याच्या मनात आलं हिच्याशी भाष भाच्याचं लगेन करावं म्हणजे हा दीर्घायुष्य होईल परंतु हे घडतं कसं त्याच दिवशी तिथं त्यांनी मुक्काम केला इकडे काय झालं त्याच दिवशी त्या मुलीचं लग्न होतं लग्नाच्या वेळेस नवरा मुलगा आजारी झाला मुलाच्या आईबापांना पंचाईत पडले पुढं कोणीतरी प्रवासी मिळेल तर बरं होईल त्याला पुढं करून वेळ साजरी करून म्हणून धर्मशाळा पाहू लागले मामा भाचे दृष्टीस पडले मामापासून भाच्याला नेलं गोरज लग्न लावलं उभयतांना त्यांना गोरी हरापाशी निजवलं दोघ झोपी गेली मुलीला देवीनं दृष्टांत दिला अग अगं मुली तुझ्या नवऱ्याला दंश करायला सर्प येईल त्याला पिण्याकरिता दूध ठेव एक कोरा करा एक कोरा करा जवळ ठेव दूध पिऊन सर्प कऱ्यात शिरेल आंगच्या चोळीनं तोंड बांधून टाक सकाळी उठून आईला ते वान दे तिनं सर्व तयारी केली दृष्टांताप्रमाणे घडून आलं काही वेळानं तिचा नवरा उठला भूक लागली म्हणू लागला लाडू खायला दिले फराळ झाल्यावर त्यानं तिला आपली अंगठी दिली पहाटेच उठून ताट घेऊन बि बिराडी गेला मामा भाचे मार्गस्थ झाले दुसऱ्या दिवशी काय झालं हिनं सकाळी उठून स्नान केलं आपल्या आईला वान दिलं आई उघडून पाहू लागली तो आत हार निघाला आईनं कन्नेच्या गळ्यात हार घातला पुढं पहिला वर मांडपात आला मुलीला खेळायला आणलं ती म्हणाली हा माझा नवरा नाही मी त्याचे बरोबर खेळत नाही रात्रीची लाडवांची व अंगठीची खून काही पटेना आईबापांना पंचायत पडली हिचा नवरा कसा सापडतो नंतर त्यांनी अन्नछत्र चालू केलं जो ब्राह्मण येईल त्याचे पाय अंगठी घालून मुलीनं धुवावे आईनं पाणी घालावं भावानं गंध लावावं आणि बापानं विडा द्यावा असा क्रम चालू केला शेकडो लोक येऊन जेवू लागले इकडे मामा भाचे काशीस गेले पुष्कळ दानधर्म केला तीर्थयात्रा केल्या ब्राह्मणांचे आशीर्वाद घेतले एके दिवशी भाच्याला मूर्छा आली यमदूत प्राण न्यायला आले मंगळागौर आडवी झाली त्या दोघांचं युद्ध झालं यमदूत पळून गेले गौर तिथं अदृश्य झाली भाच्या जागा झाला तसा आपल्या मामाला सांगू लागला मला असं असं स्वप्न पडलं मामा म्हणाला ठीक झालं तुझ्यावरचं विघ्न टळलं उद्या आपण घरी जाऊ परत येऊ लागले लग्नाच्या गावी आले थळ्यावर स्वयंपाक करू लागले दासींनी येऊन सांगितलं इथं अन्नछत्र आहे तिथं जेवायला जा ते म्हणाले आम्ही पराना घेत नाही दासींनी यजमान माननीस सांगितलं त्यांनी पालखी पाठवली आदरानी तिथ्या तिथ्यांना घरी नेलं पाय धुताना मुलीनं नवऱ्याला ओळखलं नवऱ्यानं अंगठी ओळखली आईबापांनी विचारलं तुझ्याजवळ जवळ खूप का खून काय आहे त्यानं लाडवांचं ताट दाखवलं सर्वांना आनंद झाला भोजन समारंभ झाला मामा भाचे सुन घेऊन घरी आले सासूने सुनेने सुनेचे पाय धरले तुझ्यामुळं माझा मुलगा वाचला असं म्हणाली तिनं सांगितलं मला मंगळागौरीचं वृत्त असता ही सगळी तिची कृपा सासर माहेरची घरची दारची माणसं सर्व एकत्र आज झाली आणि व्रताचं त्या व्रताचं उद्यापन केलं तिला जशी मंगळागौरी प्रसन्न झाली तशी तुम्ही हो आणि आपलं सौभाग्य अखंड राहो इतकीच देवांची प्रार्थना देवांच्या चरणी प्रार्थना चला तर श्री स्वामी समर्थ धन्यवाद आजची ही मंगळागौरीची कथा तुम्हाला ऐकून कसे वाटले नक्कीच सांगा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा भेटूयात या श्रावण महिन्यातील वेगवेगळ्या कथांसोबत या श्रावण महिन्यातील हिरव्या गार नैसर्गिक आनंदासोबत तर हा श्रावण महिना जो आहे तो संपूर्ण महिना जो आहे सणासुदीचा आहे आणि या महिन्यात भरपूर सण आहेत आणि त्याचसोबत प्रत्येक मंगळवारी ही कथा ऐकली जाते मंगळागौरीची कथा तर नक्कीच तुम्हीसुद्धा ऐका आणि मंगळागौरी तुम्हा आम्हा सगळ्यांना प्रसन्न होऊ देत हीच मंगळागौरी आईकडे प्रार्थना करते चला बाय